आज नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि याच उत्सवाच्या निमित्ताने प्राईम टाइम तुमच्यासाठी त्या प्रेरणादायी स्त्रियांबद्दलची सिरीज घेऊन आलाय, ज्यांनी स्त्रियांना प्रेरणा देत जगाच्या पाठीवर मोठी भरारी घेतली. पाहूयात नवदुर्गा सिरीजची पहिली रणरागिणी. एका छोट्या गावात जन्मलेली, कंदिलाच्या उजेडात अभ्यास करणारी ही मुलगी पुढे ऑपनहायमरच्या आमंत्रणावर प्रिन्स्टनमध्ये पोहोचते. ही गोष्ट आहे टी के राधा यांची. एकोणीसशे अडतीस साली केरळमध्ये जन्मलेल्या एका असामान्य महिला वैज्ञानिकाची. रात्रंदिवस अभ्यास करून टी के राधा यांनी शंभर टक्के गणितात तर अठ्ठ्याण्णव टक्के फिजिक्समध्ये मिळवून स्टेला मॅरिस कॉलेज गाजवलं. पुढे प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये युनिव्हर्सिटी टॉप केलं, सुवर्ण पदक मिळवलं. त्यांचा अभ्यास इतका जबरदस्त होता की परदेशी युनिव्हर्सिटीजमधून त्यांना ऑफर्स येऊ लागल्या. पण खरी कमाल तेव्हा झाली जेव्हा एकोणीसशे पासष्ट मध्ये जॉ रॉबर्ट ऑपेनहायमर म्हणजेच ॲटॉमिक बॉम्बचे जनक यांनी त्यांना प्रिन्स्टन इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स स्टडीमध्ये बोलावलं, जिथे एकेकाळी अल्बर्ट आईन्स्टाईन भौतिक शास्त्रज्ञ म्हणून काम करायचे. राधा यांनी ऑपेनहायमर, फ्रीमॅन डायसन आणि सर्जिओ फ्रुबिनी यांसारख्या महान वैज्ञानिकांसोबत काम केलंय. पण नंतर संसार, आईपण यांमुळे विज्ञान क्षेत्र थांबलं. तरी हार न मानता त्यांनी संगणकशास्त्रात पंधरा वर्ष संशोधन केलं आणि पुन्हा स्वतःचं स्थान निर्माण केलं. आज त्या ऐंशीच्या घरात आहेत, कॅनडात निवांत आयुष्य जगत आहेत आणि ऑपेनहायमर सिनेमा बघून आपले दिवस आठवत आहेत. पण अशाच राधासारख्या कितीतरी कहाण्या पाठ्यपुस्तकांमधून हरवत चालल्या.